ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानाशिवाय पर्याय नाही आहे.
सायन्स अँड टेक्नॉलॉजीसाठी हीच नाही तर अशी कॉन्फरन्सेस अत्यंत महत्त्वाची आहेत.
आणि भारतातले एकशे बत्तीस अत्यंत उत्तम वैज्ञानिक ते सगळे या ठिकाणी येणार आहेत.
म्हणजे राऊंड टेबल सारखी कॉन्फरन्सेस व्हायला पाहिजेत आणि ती सुरुवात होत आहे.
भारतामध्ये ही सुरुवात का नाही होऊ शकत? माझं मत आहे की त्याच्यासाठी इन्व्हेस्ट केलं पाहिजे.
M I T world peace युनिव्हर्सिटीतर्फे देशातली पहिली विज्ञान आणि तंत्रज्ञानावर आधारित भारतीय शास्त्रज्ञांची तीन दिवसीय राष्ट्रीय वैज्ञानिक गोलमेज परिषद आयोजित करण्यात आली आहे. विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस हा या परिषदेचा विषय असून याबाबतची माहिती ज्येष्ठ शास्त्रज्ञ doctor Raghunath Mashelkar, doctor Vijay Bhatkar, M I T world peace युनिव्हर्सिटीचे कार्याध्यक्ष राहुल vishwanath karad आणि एन एस आर टी सीचे राष्ट्रीय संयोजक व M I T world peace युनिव्हर्सिटीचे प्र कुलगुरू डॉक्टर मिलिंद पांडे यांनी पुण्यामध्ये दिली. पाहुयात या संदर्भातील ही खास बातमी.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एन एल सी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच. शक्तिशाली लोकतंत्र के लिए rahul karad का सार्थक कदम. मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन.
विज्ञान आणि तंत्रज्ञानावर आधारित भारतीय शास्त्रज्ञांची होणारी राष्ट्रीय वैज्ञानिक गोलमेज परिषद ही येत्या शुक्रवार दिनांक एकोणीस जुलै ते रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस दरम्यान M I T world peace युनिव्हर्सिटीमध्ये संपन्न होणार आहे. M I T world peace युनिव्हर्सिटीचे कार्याध्यक्ष राहुल vishwanath karad यांच्या संकल्पनेतून साकार होत असलेल्या या परिषदेचे उद्घाटन एकोणीस जुलै रोजी M I T world peace युनिव्हर्सिटीमध्ये सायंकाळी चार ते सहा या कालावधीमध्ये होणार आहे. यावेळी राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय डॉक्टर जितेंद्र सिंग हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. डी एस आय आरच्या महासंचालक व सचिव डॉक्टर सौ N Kalaiselvi, Padma Vibhushan doctor Raghunath Mashelkar, Padma Bhushan doctor Vijay Bhatkar, माजी महासंचालक डॉक्टर शेखर मांडे, मुंबई येथील इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीचे माजी कुलगुरू डॉक्टर गणपती यादव आणि मद्रास I I टीचे प्राध्यापक टी प्रदीप हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. परिषदेच्या अध्यक्षस्थानी M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर vishwanath karad हे असतील, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. यावेळी M I T world peace युनिव्हर्सिटीचे कुलगुरू डॉक्टर आर एम चिटणीस, अमेरिकेतील शास्त्रज्ञ doctor Ashok Joshi, M I T world peace युनिव्हर्सिटीचे C A O doctor Sanjay Kamtekar, doctor S M Ramchandra Rao, doctor Bharat Kale आणि डॉक्टर चौली मूर्ती आदी उपस्थित होते.
मला अत्यंत आनंद होतोय की N S R T C म्हणजे National Scientist Round Table Conference आपण घडवतोय. म्हणजे एक मोठं चर्चा चर्चासत्र आहे आणि भारताचं जर भविष्य आपल्याला घडवायचं असेल आणि ते उज्ज्वल भविष्य आपल्याला हवं आहे, विकसित भारत जसं आपले पंतप्रधान सतत म्हणतात, ते जर आपल्याला करायचं असेल तर ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानाशिवाय पर्याय नाही आहे. जसं आपण कोविडमध्ये पाहिलं नाही का, आपण स्वतःची वॅक्सिन स्वतः तयार केली, आपले स्वतःचे थेराप्युटिक्स आपण स्वतः तयार केले, डायग्नोसिस आपल्याला कोविड झालाय की नाही हे कळत नव्हतं, आपण चायनाकडनं घेत होतो, ते सोडून आपण स्वतःचे करून आपण एक्सपोर्ट करायला लागलो. हे सगळं सायन्समुळे झालं ना. तर त्यामुळे सायन्सचं हे जे महत्त्व आहे, मग ते आर्थिक दृष्टीने म्हणा, सामाजिक दृष्टीने म्हणा किंवा एखादं स्ट्रॅटेजिक दृष्टीने, म्हणजे ज्याच्यामध्ये जसं सरांनी हाय परफॉर्मन्स कम्प्युटर्स केले, हे स्ट्रॅटेजिकली फार इम्पॉर्टंट होते इतर ह्याच्या, अशा सगळ्या प्रकारचं हे महत्त्व आहे. आणि ह्याच्यामध्ये आम्ही जे विषय घेतो आहोत हे फार महत्त्वाचे आहेत. हे विषय म्हणजे आता आपण पाहिलं असेल artificial intelligence, generative artificial intelligence, chat G P T. हो, त्याचं दोन वर्षापूर्वी आपण नाव पण ऐकलं नव्हतं, पण त्या चॅट जीपीटीने आता चमत्कार करून टाकलेला आहे. बरोबर की नाही? बायोलॉजी, नवीन बायोलॉजी येते, सिंथेटिक बायोलॉजी येते आहे, नवीन नवीन प्रकारचे रोग येत आहेत, तर त्याच्यावर कसं आपण मात करायचा. क्लायमेट चेंज हे मोठं संकट आहे. ग्रीन हायड्रोजन आपण म्हणतो, पण तो कसा तयार करायचा, लोकांपर्यंत कसं जायचं. आपण आता फक्त पेट्रोल डिझेल वापरते, ते आता आपल्याला वापरता येणार नाही. सोलर विंड ते झालं, पण त्याच्याशिवाय ग्रीन हायड्रोजन, ती हायड्रोजन इकॉनॉमी आपण कशी बनवायची, भविष्य आपलं कसं वाचवायचं, हे शास्त्रावर अवलंबून असणार आहे. म्हणून हा भविष्याचा वेध घेणार घेणारी ही conference आहे आणि राऊंड टेबल आहे, म्हणजे चर्चासत्र आहे. आणि भारतातले एकशे बत्तीस अत्यंत उत्तम वैज्ञानिक जे त्या त्या विषयामधले तंत्र आहेत, कळलं का, ते सगळे या ठिकाणी येणार आहेत. माझ्या मते राहुल कराडांना मी त्या त्याविषयी धन्यवाद देतो, कारण ही त्यांची कल्पना मुळापासून त्यांनी माझ्या मागे लागले होते, सगळ्यांच्या मागे लागले होते आणि आज ती मूर्त होते. आणि एक लक्षात ठेवा की N S R T C म्हणजे दोन हजार चोवीस, पण हे दोन हजार पंचवीसला पण होणार, दोन हजार तीसमध्ये पण होणार, दोन हजार सत्तेचाळीसमध्ये पण होणार, हे विकसित भारत होईपर्यंत होणार.
ॲडव्हान्स नेशन is a एक प्रकारची खूप बोल्ड स्टेटमेंट आहे की India will be from developing nation to a really advanced nation. How is that dream possible?
We will see that it is possible only when the young generation or the emerging generation can speak of really advanced technologies, the technologies to be, Doctor Mashelkar of not technologies to be developed, but technologies to be in the next generation, which will the world will see. Can India come out with the technology of the future? That is the question. We have been following for a long, long time. Many great institutions have been created. इंडियामध्ये बरेच I I I Ts आहेत, आयसर्स आहेत, एम्स आहेत. अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण खूप काही प्रगती केली आहे नक्कीच. पण आपण विकसित भारत जर तयार करायचा असेल तर technologies are in the emerging stage. In fact, we will be emerging this new technology. For that first case, we must organize such international conferences, conferences where there will be exchange of futuristic ideas. And that's why this, you will see the abstract book now. We are very proud of, we are very proud of M I T for taking this lead, because now it requires a very bold strategies, very new strategies, which have not yet been tried to emerge in these conferences and discuss. आणि म्हणूनच राऊंड टेबल conferences बद्दल आपण बोल बोलतोय आणि तिथे डिस्कशन होणार and new ideas will come. Why the conferences are required? So many conferences take place. Because new ideas emerge from discussion, interdisciplinary nature, from many, many institutions, different institutions, and everybody discuss. आणि ही ही राऊंड टेबल conference त्यासाठी people converging from different institutions, different parts of India, and also the world. Something. And roundtable conferences will be something like this. There will be discussion across institutions. We'll know what each institution is trying, what everybody is making nothing. And then only the dream of fulfilling a nation who, who it will be called as advanced.
म्हणजे ही भारतातली खऱ्या अर्थाने एक अशी आगळी वेगळी conference पुढच्या काळामध्ये उदयाला येईल असं सायंटिफिक कम्युनिटीमधनं बोललं जातंय. तर मला खंत अशी वाटते की आता हेच इन्व्हेन्शन किंवा हाच रिसर्च आपण तर ती कॅपॅसिटी आपण डेव्हलप नाही करत की भारतामध्ये ही सुरुवात का नाही होऊ शकत. ऑल the time आपण वेस्टकडे बघत राहतो, तुमच्या लक्षात आलं. तर माझं मत आहे की त्याच्यासाठी इन्व्हेस्ट केलं पाहिजे, त्याच्यासाठी रिस्क घेतली पाहिजे. ती लोक रिस्क घेतात. आपल्या संस्थेतनं आणि महाराष्ट्रातनं सुद्धा संस्थांमधनं असे काही रिसर्च वर फोकस करणारे जे काही शिक्षक आहेत त्यांचं सुद्धा आयडेंटिफिकेशन आपण केलेलं आहे. ते सगळे ह्या सर्व शास्त्रज्ञांच्या बरोबर जोडले जाणार आहेत.
भौतिक विज्ञान, जीवविज्ञान आणि अभियांत्रिकी व तंत्रज्ञानाच्या सर्व पैलूंवरील अनुभव आणि संशोधनाच्या परिमाणांची देवाणघेवाण व आदानप्रदान करण्यासाठी शैक्षणिक शास्त्रज्ञ, संशोधक आणि संशोधन विद्वानांना एकत्र आणणं हा या गोलमेज परिषदेचा उद्देश आहे. यामुळं शिक्षण तज्ज्ञ आणि संशोधकांना, विशेषतः नवोदित तरुण पिढीला विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या सर्व उदयोन्मुख क्षेत्रांमध्ये मूलभूत संशोधनाला आधार मिळेल, तसंच हे संशोधन पुढे नेण्यासाठी प्रेरणा मिळेल अशी आशा व्यक्त केली गेली आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि For The People news चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा आणि नियमित अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.